कुणीही राजकीय स्टंटबाजी करू नये, पालकमंत्री सुरेश खाडे. मोगलाई लागली नाही हे येत्या काळात दाखवून देऊ, रोहित पाटील. कुणीही राजकीय स्टंटबाजी करू नये, सर्वच राजकीय नेत्यांनी मिळून मिसळून एक दिलाने राहावं, सर्व तालुक्यात शांतता राखावी असे आवाहन पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांनी केलं. तर युवा नेते रोहित आर आर पाटील यांनी श्रेयवादासाठी काही मंडळींनी तासगावात गोंधळ घातला. वैफल्यग्रस्त लोकांच्याकडून असे प्रकार होत असतात. तासगाव आणि कवठे महांकाळ तालुक्यात मोगलाई लागली नाही हे येत्या काळात आम्ही दाखवून देऊ असं सांगितलं. पाहूया डॉक्टर सुरेश खाडे व रोहित पाटील यांची प्रतिक्रिया.
सुद्धा शांततेचं आव्हान.
त्यामुळे आपण कसं ना, मी सगळ्यांना सगळ्या तालुक्यामध्ये शांततेचं आव्हान दिलं.
तुम्हाला काय सांगायचं आहे?
असं राजकीय कुठं स्टंटबाजी कुठं असं करू नका, सगळ्यांनी मिळून मिसळून राहावा, एका विचाराने राहावा, एवढं मी सांगेन त्यांना.
मी तिथे उपस्थित नव्हतो, पण माझ्या संबंध प्रकार कानावरती आला. आमदार सुमनताई तिथं होत्या, खासदार विशाल पाटील होते. प्रोटोकॉलमध्ये ज्या गोष्टी बसत नाहीत त्या गोष्टी कदाचित तिथं झाल्या. आणि रिंग रोडच्या विषयावरून जे परवा गडकरी साहेबांनी निरोप खासदारांकडे दिला होता, तो निरोप फक्त खासदार साहेबांनी त्या बैठकीमध्ये सांगितला आणि श्रेयवादासाठी आपापलेली काही मंडळी त्या ठिकाणी त्यांनी गोंधळ घालण्याचा प्रयत्न केला, खासदारांच्या दिशेनं धावून जाण्याचा प्रयत्न केला आणि आमदार सुमनताई व्यासपीठावरती होत्या, खासदार व्यासपीठावरती होते आणि व्यासपीठाकडे शिव्या देत धावून येणं हा काय प्रकार आहे हे कदाचित त्यांनी देखील समजून घेण्याची आवश्यकता आहे. तासगाव तालुक्यामध्ये, कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये मोगलाई लागलेली नाही हे येणाऱ्या काळामध्ये आम्ही दाखवून देऊ.
कवठेमहांकाळ असेल, आता तासगाव असेल, माजी खासदार नेमकं कुठल्या भूमिकेतून चाललेले असं वाटतं तुम्हाला?
आता त्यांची भूमिका किंवा ते कुठल्या दशेतून चाललेले आहेत हे मी सांगायची आवश्यकता नाही आहे, पण काही जुन्या जाणत्या लोकांबरोबर ज्यावेळेस मी बोलतोय त्यावेळेस वैफल्यग्रस्त लोक असे वागतात असं मला जुनी लोक म्हणतात. त्यामुळं लोक जे म्हणतात ते मी तुम्हाला सांगतोय आणि तशा पद्धतीची भावना त्यांची असावी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.